कुसमाडी येथे पिण्याच्या पाण्यासाठी नागरिकांचे टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन मार्च महिना सुरू होताच दुष्काळाच्या झळा जाणवायला सुरुवात झाली आहे येवला तालुक्यातील कुसमाडी येथे पाच दिवसानंतर नळांना पाणी येत असून येणारे पाणी देखील पुरत नाही त्यात काही ग्रामस्थांच्या पाण्याच्या पट्ट्या थकल्यामुळे ग्रामपंचायतीने सर्वच गावाचा पाणी पुरवठा बंद केला आहे त्यामुळे संताप झालेल्या नागरिकांनी थेट पाण्याच्या टाकीवरती चढून शोले स्टाईलने आंदोलन केले जोपर्यंत पाणी सोडणार नाही तोपर्यंत खाली न उतरण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला स्टार टू महाराष्ट्र न्यूज मुख्य संपादक साकीर शेख येवला ही विनंती आमचा पाणीपुरवठा हा सुरळीत व्हावा वेळोवेळी व्हावा आणि आमची पट्टीची दर थोडी कमी करावी कारण गावठाणाच्या विहिरीची नायगाव परिसरात विर आहे गावच्या ग्रामपंचायतीची त्याच्यावरून जर पाणी घेतलं असेल तर मग तिथला पट्टीचा आकार थोडा कमी करावा आणि अडवतीस गावाचा पाणीपुरवठा जर असेल तर त्याचा जो आकार असेल शासनाच्या न्यायाप्रमाणे तो आम्ही भरायला तयारी पण गावठाण्याची जी विहिर आहे तिचा जो आकार थोडा वाढवा आहे आणि तो आम्हाला भरायला थोडा कूच जातो म्हणून शासनाने निर्णय घेऊन आमचा थोडा आकार कमी पडावा आणि आम्हाला पाणी सुरळीत आणि थोडा भरपूर करावा हीच विनंती बाकी दुसरं काही नाही